स्वप्ने हजार मी उराशी बांधली होती, मालक गुलालात बघावा ही एकच आशा होती. झेप घेतली बेभान होऊन मी, पण स्वप्न आधीच माझी ज्योत मावळली होती. राम राम मालक, पत्राच्या सुरुवातीलाच तुमची माफी मागतो, कारण हिंद केसरीच्या गुलालात माझं सारं अंग माकावं हे तुमचं स्वप्न आणि तोच हिंद केसरीचा गुलाल माझ्या अंगावर पडावा हे माझं स्वप्न. अर्धवट सोडून मी तुमचा निरोप घेतला. मला माफ करा मालक, मला माफ करा. पण खरं सांगतो, तुमच्या स्वप्नासाठी जीवाचं रान करून पळालो. शेवटच्या श्वासापर्यंत मालक तुमच्या कष्टाची आणि माझ्यावरच्या प्रेमाची जाण होती मला. मालक, तुम्हाला आठवतं ना हो, मी जन्मताच आईला मुकलो होतो, पण या माऊलीची तुम्ही सगळे माऊली झालात आणि तुमची परिस्थिती बिकट असताना बी माझ्या दुधापासून खाण्यापर्यंत सारं लाड तुम्ही जपलं. नाव जरी तुम्ही माझं माऊली ठेवलं असलं ना, तरी तुम्हीच सारी या माऊलीची माऊली होता. मला सांभाळ करणारी पोरं मालक तुम्ही आणि आपली आई. ज्या परिस्थितीतनं तुम्ही मला उभं केलं ना, त्याची परतफेड मला तुमची परिस्थिती सुधारून करता आली असती ना, तर लय बरं झालं असतं. मालक, मला माफ करा, मी तुमच्या अर्ध्यातच साथ सोडली. मालक, अजून आठवतं मला, छकड्याला झोपून पहिला फेरा काढल्यापासून तुमच्या डोळ्यातलं स्वप्न मला दिसत होतं आणि त्याच डोळ्यात जेव्हा माझ्यामुळं वांगीच्या मैदानात पाणी आलं होतं ना, तिथं मला गट सुद्धा काढता आला नाही. तवाच ठरवलं, इथून पुढं प्रत्येक झेप ही मालकाच्या आनंदासाठी घेणार. मग काय, कापूस खेड असो वा सोनहिरा केसरी, या मैदानामध्ये मिळवलेला गुलाल आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच माझं जगण्याचं ध्येय झालं. पण पुन्हा हिंद केसरीच्या गुलालासाठी पेडगावच्या मैदानात मला हार पत्करावी लागली. मला माफ करा मालक, मला माफ करा. आणि त्याचीच परतफेड म्हणून परवाच्या मैदानात जीवाचं रान करून बेभान होऊन झेप घेतली होती. आज ठरवलं होतं माझ्या मालकाला हिंद केसरीच्या गुलालात रंगलेलं मला बघायचं आहे. एवढ्या ताकदीनं आणि बेभान होऊन गटपास केला होता, पण माझ्या शरीरानं साथ दिली नाही. छाती भरून आली, असह्य वेदना होऊ लागल्या, डोळ्यापुढं अंधार दाटू लागला. मला गुलाल घ्यायचाच होता, थांबायचं नव्हतं, पण माझं हृदय थांबलं. मालक, मला माफ करा, मी तरी काय करणार, तुम्हाला हिंद केसरीचा गुलाल नाही देऊ शकलो. मालक, मी अर्ध्यावरतीच डाव सोडून गुलाल आधीच संपलो, मला माफ करा.
मला माहित आहे, त्या गुलालापेक्षा नक्कीच मी तुमच्यासाठी महत्वाचा होतो. तुम्ही नक्कीच ढाय मोकळून रडत असाल. माझ्या सोबतीची मुलं, माझी माय माऊली या माऊलीच्या जाण्यानं कोलमडले असाल. पण मालक, सावरा स्वतःला. माझा देह जरी विरला असला ना, तरी आत्मा अजून अतृप्त आहे आणि तो तुमच्या सोबतच आहे. तुमचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय त्याला शांती नाही मिळणार. मी तुमच्या दावणीला नव्या रूपात येणार. फक्त एक करा, माझंच नाव त्याला द्या, त्याचं नाव माऊली ठेवा. जाता जाता एवढंच सांगेन, विरला देह आज स्वप्नांच्या ओझ्याखाली, काळाने घात केली, वेळ अशी काली. अधुरे स्वप्न तुमचे गुलालात माखेल नक्की. माऊली या नावाची तुम्ही पुन्हा पेटवा मशाली, पुन्हा पेटवा मशाली, पुन्हा पेटवा मशाली.